नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Marathi ALL ROUNDER या चॅनलवर आपलं स्वागत आहे. बघा, पोलीस भरती तुमच्या कुठल्या जिल्ह्याच्या त्या ठिकाणी ग्राउंडच्या डेट आलेले आहेत, SRPसह त्या ठिकाणी पोलीस, ग्रामीण पोलीस, ठीक आहे, या ग्रामीण पोलीसच्या अनेक जिल्ह्याच्या त्या ठिकाणी तारखा जाहीर झालेल्या आहेत. त्यामुळे ग्राउंड ज्यांना कोणाला वाटत होतं ग्राउंड लगेच होणार नाही, ते मित्रांनो तुमचं ग्राउंड झालेलं आहे. आता संपूर्ण डिटेल कुठल्या जिल्ह्याच्या त्या ठिकाणी तारीख आलेली आहे, डेट, ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी कोणत्या जिल्ह्याच्या सविस्तर आलेल्या आहेत तर संपूर्ण आपण पाहूया. त्याचबरोबर मुंबई पोलीस सर्वाधिक जागा आहेत आणि सर्वाधिक फॉर्म जर म्हटलं तुम्ही तर त्या ठिकाणी मुंबई पोलीसला आलेले आहेत. मग या मुंबई पोलीसचं त्या ठिकाणी ग्राउंड कधी असणार आहे मित्रांनो, ते पण आपण घेणार आहोत. त्यामुळे संपूर्ण डिटेल पाहण्यासाठी आणि त्याचे अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, तेव्हा आपण लाईव्ह ऑप्शन नक्की तुमच्यापर्यंत पोहोचू. तर बघा या ठिकाणी सविस्तर जर पाहिलं तुम्ही तर आतापर्यंत म्हणजे आजपर्यंत आलेल्या ग्राउंडच्या डेट कुठल्या जिल्ह्याच्या त्या ठिकाणी, तर मीरा भाईंदर बघा या ठिकाणी, वसई विरार, ठीक आहे, पोलीस शिपाई, तर 10 तारखेला तुमचं ग्राउंड त्या ठिकाणी आहे. 10 जून पासून मित्रांनो तुमचं ग्राउंड आहे. त्याचबरोबर रत्नागिरी पोलीस शिपाई, बॅट्समॅन आणि चालक रत्नागिरीचं किती तारखेला आहे, 10 जूनला त्या ठिकाणी ग्राउंड आहे, 10 जून. त्याचबरोबर नाशिक ग्रामीण बघा या ठिकाणी नाशिक ग्रामीणचं सुद्धा किती 10 तारखेलाच ग्राउंड आहे, 10 तारखेवाले. त्यानंतर SRP वाल्याचं सुद्धा आहे बघा या ठिकाणी 10 तारीख, SRPF Jalna 6 तारखेला आहे. आता हॉल तिकीट तुमचे कधी येतील मित्रांनो, गेल्या वर्षी हॉल तिकीट तुमचे 5 दिवस अगोदर आले होते, तर या वेळेस सुद्धा तुमचं मित्रांनो 5 दिवस अगोदर. हिंगोली, हिंगोली चला हिंगोलीवाले काय म्हणताय, हिंगोली सुद्धा सांगतोय या ठिकाणी सध्याच्या आतापर्यंत आलेल्या ह्या तुमच्या संपूर्ण डिटेल तारखा आहेत त्यात घेणार आहेत. हिंगोली सुद्धा त्यामध्ये सध्या नाहीये, आल्यानंतर नक्की कळेल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, चला कोल्हापूर सुद्धा घेतोय का, SRP Gondia किती तारखेला आहे, सेम 6 तारखेला आहे. तर तुमचं त्या ठिकाणी मित्रांनो हॉल तिकीट जे आहेत तर एक आज किंवा उद्यापर्यंत त्या ठिकाणी तुमचे हॉल तिकीट येऊ शकतात. बघा 5 दिवस अगोदर हॉल तिकीट, उद्याला तुमचे हॉल तिकीट चान्सेस आहे सर्वाधिक येण्याचे. ठीक आहे, त्यानंतर या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही तर पालघर जिल्हा, या पालघर जिल्ह्याचं सुद्धा 10 तारखेलाच त्या ठिकाणी ग्राउंड आहे. त्यानंतर यवतमाळ बघा, पालघर जिल्हा, यवतमाळ जिल्हा आणि नवी मुंबई जिल्हा, त्याचबरोबर तुमचं सातारा जिल्हा, या सर्वांचं आणि छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचं हे सुद्धा 10 तारखेला. म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही 6 ते 10पर्यंत सर्वांचं त्या ठिकाणी 10 तारखेलाच आहे. आणि 6 तारखेला मग कोणाचं आहे त्या ठिकाणी? तर SRP Gondia, SRP Jalna या दोन SRPचं त्या ठिकाणी 6 तारखेला ग्राउंड आहे. मग राहिलं नाशिक ग्रामीण 10 तारीख, रत्नागिरी पोलीस आणि बँड्समॅन चालक रत्नागिरी 10 तारखेला, मीरा भाईंदर वसई पोलीस शिपाई 10 तारखेला. बाकीचं जे आहे ते सर्व 10 तारखेला. लक्षात असू द्या, अजून त्या ठिकाणी आज रात्री अनेक त्या ठिकाणी पोलीस ग्रामीण असेल, सिटी असेल, ठीक आहे, SRP त्यांचं ग्राउंड जाहीर व्हायचं आहे, होईल आज. आणि उद्यापर्यंत राहिलेले जे काही सर्वांचे हॉल तिकीट त्या ठिकाणी उद्या परवा 2-3 दिवसामध्ये येतील, काळजी करू नका. ठीक आहे, हे संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी यवतमाळचं सुद्धा आहे, नवी मुंबई जिल्हा सुद्धा आहे त्या ठिकाणी बघा, या ठिकाणी 10 तारखेला सेम आहे. हा, याचं संपूर्ण ऑफिशियल त्या ठिकाणी आलेलं आहे. आता कोणी तयार राहायचं आहे तर एवढ्या जिल्ह्यात ज्या ज्या मुलांनी फॉर्म भरला यांनी रेडी राहा, तयार राहा मित्रांनो त्या ठिकाणी, कारण खूप दिवस झाले तुम्ही ग्राउंड करून. आता पालघर जिल्हा police, Yavatmal police, Ratnagiri police, Satara police, Chhatrapati Sambhajinagar ग्रामीण पोलीस, नाशिक ग्रामीण पोलीस, नवी मुंबई पोलीस, मीरा भाईंदर आणि वसई विरार पोलीस आणि पुणे ग्रामीणचं सुद्धा आलेलं आहे 10 तारखेलाच. ठीक आहे, तर या सर्वांनी रेडी राहायचं मित्रांनो, तुमचं ग्राउंड त्या ठिकाणी आलेलं आहे. ओके, दिलेली माहिती आवडल्यास लेक्चर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरी गोष्ट, तुमच्यासाठी सर्वांसाठी शॉर्ट ट्रिक पोलीस भरती आपली बॅच फ्रीमध्ये असणार आहे. आजच त्या ठिकाणी लेक्चर रात्री आपलं 8:30 वाजता लेक्चर आहे पोलीस भरतीसाठी. आत्तापर्यंत कधीच न पाहिलेलं एवढं भारी लेक्चर, स्पष्टीकरणासह संपूर्ण डिटेल लेक्चर असणार आहे. जॉईन व्हा 8:30ला. संपूर्ण महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे. ठीक आहे, श्री अकॅडमी नावाचा ॲप आहे, डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण त्या ठिकाणी लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन जॉईन करा. आणि आज 8:30 वाजता बरोबर त्या ठिकाणी आपलं लेक्चर असणार आहे, संपूर्ण महाविश्लेषण लेक्चर कंटिन्यू आजपासून लेक्चर सुरू होत आहे पोलीस भरती, सर्वजण जॉईन व्हा. ठीक आहे, चला कोल्हापूरवाले अजून त्या ठिकाणी कोल्हापूरवाल्यांची डेट आली नाही सध्या. अपडेट आत्तापर्यंत ज्या तुमच्या SRP जेवढे आलेले आहेत, जेवढे पोलीस आले तेवढे घेतलेत. रात्रीच्याला सुद्धा अपडेट होईल, तर रात्रीच्याला त्यावर सुद्धा लेक्चर घेईल, काळजी करू नका. ओके, आणि लेक्चर आवडलं तर लाईक करा. थांबतो मित्रांनो.